नमस्कार. हॉस्पिटलमध्ये पूर्णाआजीला भेटण्यासाठी सायली आलेली असते आणि इकडे पूर्णाआजी अर्जुनकडून वचन घेत असते. तेवढ्यात सायली दारात उभी राहते आणि दाराचा आवाज येताच सर्वजण दाराकडे बघतात, तर समोर सायली उभी असते. सायलीला बघून अर्जुनला खूपच आनंद होतो, चैतन्य देखील खुश होतो, बाकी सगळ्या सुभेदारांचे चेहरेच पडतात. तेव्हा प्रिया पुढे येते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली इथे यायची, चालती हो इथून. आता मात्र सायलीला असं बोलल्यामुळे अर्जुनला राग येतो. अर्जुन पुढे येतो आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुझी कशी हिंमत झाली माझ्या बायकोला इथून हकलवण्याची, तू निघ इथून. आता मात्र अर्जुन प्रियाला असं बोलताच अस्मिता पुढे येते आणि म्हणते, अर्जुन तिच्यावर ओरडू नकोस, काय चुकीचं बोलते ती, या मुलीमुळेच, या असल्या खोटारड्या मुलीमुळेच आज पूर्णाआजीवर ही वेळ आली आहे. या मुलीसाठी तू पूर्णाआजीला आज नकार दिलास, तू पूर्णाआजीशी अशा भाषेत कधीच बोलला नव्हतास. कोणासाठी? या मुलीसाठी. काय लायकी आहे या मुलीची? आता परत अर्जुनच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि अर्जुन परत अस्मीवर हात उचलतो आणि जोरात ओरडतो, अस्मिताई काय बोलतेस, तुला तरी कळतं का? त्यानंतर सर्वच जण पुढे येतात आणि कल्पना म्हणते, हॉस्पिटल आहे हे, कळतंय ना तुम्ही कुठे भांडताय, जरा बोलण्याचं भान ठेवा. अर्जुन तुझा आवाज खाली ठेव. प्रताप म्हणतो, अर्जुन तुला कळतं की नाही, अरे कसं बोलतोस तू? कल्पना सायलीला म्हणते, ए मुली तू कशाला आलीस इथे, आता तुझा आणि आमचा काही संबंध नाही, तुला सरळ चांगल्या भाषेत सांगते, इथून निघून जा, इथे तू थांबायची काहीच गरज नाही आणि पूर्णाआजीला बघायला यायची नाटकं तर अजिबात करू नकोस, इथून निघून जा प्लीज. तेव्हा प्रताप म्हणतो, हो तुझा आणि आमचा खरंच काही संबंध नाही, तू निघ आता इथून. तेव्हा अश्विन देखील पुढे येतो आणि म्हणतो, सायली वहिनी खरंच जा तू इथून. अरे वहिनी काय म्हणतोय, तू तर माझी वहिनी नाहीच आहेस आता. ओ मॅडम तुम्ही इथून जाऊ शकता प्लीज, तुमचा आणि आमचा काही संबंध नाही, आम्ही तुम्हाला ओळखत नाही, नाहीतर आम्ही पोलिसांना बोलवू. तेव्हा आता अर्जुनला अश्विनचा राग येतो. अर्जुन अश्विनवर जोरात ओरडतो, अश्विन काय बोलतोयस तू हे? अरे जेव्हा तू जीव द्यायला निघाला होतास ना तेव्हा सायलीने तुझा जीव वाचवला होता, हे विसरू नकोस, आणि तिला ओळखत नाहीस तू असं म्हणतोस, अरे लाज वाटत नाही तुला असं वागायला? अरे जरा माणूस म्हणून वागा, माणूस म्हणून बघा. कल्पना म्हणते, अर्जुन तू तर माणुसकीच्या गोष्टी करूच नकोस, अरे तुम्ही दोघांनी मिळून आम्हाला फसवलं, आमचा विश्वासघात केला, त्यामुळे माणुसकीच्या गोष्टी तू तरी करू नकोस. असे सर्वजण भांडत असतात. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, प्लीज तुम्ही भांडू नका, माझ्यासाठी तुम्ही तुमच्या घरच्यांशी भांडू नका प्लीज, मी निघते इथून, मी पूर्णाआजीला बघायला आले होते. आणि सायली ही निघायला जाणार तेवढ्यात पूर्णाआजी तिला म्हणतात थांब. आता मात्र निघालेल्या सायलीला पूर्णाआजीने थांबवलं आहे. पूर्णाआजी सायलीला थांब म्हणतात, घरातले सर्वजण आश्चर्याने पूर्णाआजीकडे बघत राहतात. तर आता पूर्णाआजीने सायलीला का थांबवलं असेल हा प्रश्न सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. सर्वजण म्हणतात, पूर्णाआजी हिला का थांबवलंस? अरे हिचा आणि आपला काही संबंध नाही, हिला जाऊ दे. तेव्हा पूर्णाआजी म्हणतात, थांब, मला तिच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे.
आता मात्र अर्जुन म्हणतो, सायली ये, पूर्णाआजीला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता सर्वजण हादरून जातात. पूर्णाआजीला नक्की या मुलीशी काय बोलायचं आहे? सायली लगेच पुढे येते आणि म्हणते, पूर्णाआजी कशा आहात? पूर्णाआजी काहीच न बोलता फक्त एवढंच म्हणतात, माझ्या नातवाला सोडून दे, माझ्या नातवापासून तू लांब राहा, तुझा आणि त्याचा काहीही संबंध नाही. मी माझ्या अर्जुनचं आता तन्वीशी लग्न लावून देणार आहे, त्यामुळे तुझा आणि त्याचा काय संबंध असेल तो संपवून टाका. त्यावर सायली पूर्णाआजींना सडेतोड उत्तर देत म्हणते, नाही पूर्णाजी, तुम्ही काहीही करा पण माझं अर्जुन सरांवर खूप प्रेम आहे. असं कोणीही सांगितलं म्हणून आमचं ते प्रेम तुटू शकत नाही. आम्ही या जन्मासाठी नाही तर साता जन्मासाठी बांधले गेलेलो आहोत, त्यामुळे मी त्यांना सोडून कुठेही जाणार नाही. असं म्हणून सायली तिथून निघून जाते. सर्वच जण हादरतात. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.